मित्रांनो, समोर बघू शकता बकासूरची एंट्री झाली आहे आत्ताच अड्ड्यामध्ये. आपला बघू शकता सप्त हिंद केसरी बकासूर आणि आपला मोहित धुमाळ सुद्धा आलेत, वैभव शेठ पण आहेत. आपल्या समोर आहे आणि या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला. अखंड महाराष्ट्रावरती सगळ्यांच्या हृदयावरती त्यांनी अधिराज्य केलं. असा मोहित शेठ धुमाळ यांचा आणि सचिन शेठ घरत यांचा बकासूर आज ओवळे मैदानामध्ये आलाय आणि ओवळे मैदानामध्ये आज खूप चांगली शर्यत होणार आहे त्यांची. बघू आपण कशा पद्धतीने शर्यत होईल, कारण की अ, गर्दी बघायला तर खूप येणार आहे, कारण की आत्ता जरा सुरुवात झाली आहे आणि गर्दी बघता बघ समोर पण बघा किती पब्लिक आहे. बघायला छोटे छोटे मुलं भरपूर प्रमाणात आलेत आणि ह्या साईडला सुद्धा मोहित शेठ धुमाळ सुद्धा आहेत बसलेत आणि इकडे बकासूर आहे आपला, बघू शकता. कारण की बकासूरने आतापर्यंत जेवढा फायनल झाले तेवढा सगळ्या फायनली त्यांनी चांगल्या पद्धतीने गाजवलेत आणि पब्लिक बघताना आता यायला सुरुवात झाली आहे आणि सोन्या पण आलाय, मोठा सोन्या पण आलाय, बघू शकता. पन्नास पन्नास सरकार हे सुद्धा आलंय. सोन्या आलाय आपला सोनारपाड्याचा. सोन्याला बघायला सुद्धा पब्लिक इकडे भरपूर प्रमाणात जमली आहे, बघू शकता. आणि बकासूर जो आपल्याला असं असं बघायला भेटत नाही कधी, कारण की आपल्याला खूप अ, घाई असते आणि पब्लिक पण एवढी असते की त्याला बघण्यासाठी. बघू शकता आज ओवळ्या मैदानाचा अड्डा आज जबरदस्त अड्डा होणार आहे. खूप मजा नाही, व्हिडिओमध्ये असेच राहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्या अशी नंदी आपल्या चॅनलवरती सगळ्यात सर्वात प्रथम बघायला भेटणार आहे आणि मजासुद्धा येणार आहे. बघू शकता किती सुंदर रूप आहे बकासूरचं आणि खरंच आज मन प्रसन्न झालं बकासूरला बघून, कारण की एवढ्या जवळ आणि कमी गर्दीमध्ये आपल्याला बकासूर बघायला भेटत नाही कधी. आपलं नशीब आहे की आज आपल्याला बकासूर समोर बघायला भेटतोय. आणि माझे काही मित्रसुद्धा होते, त्यांनासुद्धा व्हिडिओ कॉलिंगवरती आपण बकासूरला आज दाखवलं आहे आणि ते सुद्धा जाम खुश झाले, कारण की त्यांना हा बैल बघायला भेटत नाही कधी. तर नक्कीच आपण बघू आज शर्यत कशी होईल ती.
अ, मित्रांनो, आपण समोर बघतोय Sarja nine two nine two. हा सवाली देसाईचा जे मैदान झालं त्यावेळा सोनारपाड्याचा मोठा सोन्या याच्यासोबत त्यांनी शर्यत केली होती आणि त्याच्यासोबत धावला होता. चांगल्या पद्धतीने रनिंग वगैरे. आज बघूया ओळ्यामध्ये आला आहे आज आणि आज कशा पद्धतीची शर्यत होणार आहे आपण चेक करूया आणि नक्कीच त्यांना परत भेटूया आपण. मित्रांनो, आपल्यासमोर बघतोय आपण बारा बैल आहे अं, मानेरगाव यांचा कृष्णा शेठ होईल यांचा बारा बैल सुद्धा आज ओळे मैदानात आलाय आणि त्या जोडीला आहे शुगर हा पण एक बैल आहे आणि त्याची नवीन खरेदी पाठीमागे बघू शकता तुम्ही. हे त्यांची नवीन खरेदी आहे खजीन, बघू शकता. चांगलं वासरू आहे, आता नवीन आणलं आहे. आजची शर्यत भाऊ कशी होणार आहे आपण चेक करूया. अं, हा एक बैल एक मैदानात आलाय.
कुठला रे? नागपूर.
विष्णू एक बैल मैदानात आलाय. सेम डोंगरे जे कॉपी आहे त्यासारखा दिसतो हा बैल. आता नाशिकहून आलेत का?
नाही, चाळीसगाव.
चाळीसगाववरून आले. ओके. तर हा नवीन कोणत्या जातीमध्ये मोडतो हा बैल?
नागोरी जातीचा आहे.
नागोरी जातीचं. असं एक बैल आलाय मस्त सुंदर असा ओळ्यामध्ये. बघू शर्यत कशी होणार आहे त्याची. दादा, काय नाव बैलाचं?
ब्रह्मा.
ब्रह्मा. कुठला?
बारण्याचा.
कुठला?
बारणे.
बारणे.
कर्जत बार.
कर्जत बारणेचा ब्रह्मा सुद्धा आलाय मैदानामध्ये. आणि आता घेऊन चालले तर बघूया कशी शर्यत होणार आहे. सेवन एट सेवन एट पक्ष पण आहे मैदानामध्ये, ओल्या मैदानामध्ये. आता पुढे बघूया कोणते कोणते बैल आहेत. इकडे सेवन एट सेवन एट शंभू आहे. शंभू पण आलाय ओवळ्या मैदानामध्ये. आज बघू शर्यत कशा पद्धतीने होणार आहे. दोन बैल आपल्या इथं आहेत. आणि आता पुढे बघूया कोणते बैल आहेत ती. आपण बघतोय समोर सेवन एट सेवन एट रंगा सुद्धा आलाय आज ओवळ्याला. हा नवीन खरेदी आहे चांगला. आदयचा सोन्या पण आलाय मैदानात. तर समोर बघता तुम्ही आदईचा बिरजा, रुस्तम हिंद केसरीचा किताब सुद्धा त्याच्या नावी आहे. असा आपला बिरजा पण आलाय मैदानामध्ये. आपल्यासमोर मार्तंड बैल सुद्धा आहे, जवळ मैदानामध्ये आलेत. आणि आपल्यासमोर आहे भालचा बादल, हा सुद्धा मैदानात आलाय एट फोर नाईन वन. बघू आपण कशा शर्यती होणार आहेत आजच्या. राणा कुठला? नावडे. नावडेकरांचा राणा ना? नावडे पनवेलचा राणा मैदान झालाय मित्रांनो.
राणा मैदानात आलाय मित्रांनो, बघू शकता सुंदर असा बैल आहे, तयार पण छान केलं एकदम त्याला. हा त्याच्या जोडला फंटी सुद्धा बैल आलाय मित्रांनो, बघू शकता छान असा सुंदर बैल आहे. आपण फंटी तयारी केली एवढी भारी मस्त एकदम दिसायला पण सुंदर बैल आणि तयारी पण छान होती. आणि पहिल्याचा साठा वगैरे बघू शकता तुम्ही, छान पद्धतीने आहे, एकदम शांत स्वभावाचा बैल आहे. आणि संजय बैल सुद्धा मैदानावर आलाय मित्रांनो.
चरण काय तो बोलतात तुला करून आले
संजय बैल मैदानात आलाय मित्रांनो, बघू शकता समोर.
त्या त्या
मित्रांनो कोठारीचा सोन्या सुद्धा आहे आज पोळ्यामध्ये, बघू शकता एकदम मस्त एकदम छान सुंदर बैल आहे एकदम. हा कुठल्या जातीमध्ये येतो? खिल्लार ना, खिल्लार जातीमध्ये येतो हा. सोन्या पण आलाय, बघूया कशी शर्यत होणार आहे आता. आणि double zero triple zero seven इथं जोड्या मैदानात आले, दोन जोड्या आहेत. मित्रांनो आपण समोर बघतोय आपला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या हा सुद्धा मैदानात आलाय आज ओवळ्याला. हो कशा पद्धतीने शर्यत होणार आहे की फेरा काढणार की शर्यत जमणार आहे बघूया. सोन्या सर्वांचं काळीज अखंड महाराष्ट्रामध्ये सर्वांना चांगला मो चांगला त्यांनी आतापर्यंत प्रसिद्धी मिळवली आहे असा आपला सोन्या हा सुद्धा मैदानात आला आहे आज. बघूया कशा पद्धतीने हा शर्यत होणार आहे की काय होणार ते आपल्याला बघता येईल. आणि अंगावरती बघू शकता भावपूर्ण श्रद्धांजली, कारण की आपले सर्वांचे लाडके आप्पा स्वर्गवासी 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 आपले पंढरीशेठ खडकी यांच्या यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्याच्या अंगावरती दिलेलं आहे मेसेज, बघू शकता आपला छान आणि सुंदर असं दिसणारा सोन्या आज मैदानात आला.